भाजपाच्या बैठका व कार्यक्रमातून मला डावलण्यात येत असल्याची तक्रार प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी केलीत. ते म्हणाले, पालकमंत्र्यांनी त्यांच्या मुलाला राजकारणात मोठा करण्यासाठी मला बाजूला सारलं जातंय. मी भाजपाकडे उमेदवारी मागितल्याने पालकमंत्र्यांच्या दबावामुळे मला पक्षातून डावललं जात आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते विनोद तावडे यांच्या मिरजेतील बैठकीपासूनही मला बाजूला ठेवण्यात आलं. याबाबत विनोद तावडे यांनी स्वतंत्र बैठक घेऊन मी माझी व्यथा त्यांच्यासमोर मांडली आहे. अनुसूचित जाती मोर्चाचा प्रदेश सरचिटणीस असूनही भाजपाचे कार्यक्रम व बैठकांपासून डावलण्यात येत असल्याबाबत मी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार केल्याचेही प्राध्यापक वनखंडे यांनी यावेळी सांगितलंय. मिरजेत भाजप जनसुराज्य पक्षाच्या वतीने 4 सप्टेंबर रोजी दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्याप्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते.
ते विनोद तावडे साहेब, तुम्ही मिटिंगला नव्हता, नेमकं काय कारण आहे?
माननीय विनोदजी तावडे साहेब हे सांगली जिल्ह्याच्या काही विधानसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आले होते. त्यात 4 विधानसभा क्षेत्र होते, त्यात मिरजही होतं. मिरज विधानसभा क्षेत्राचा मी पूर्वीचा 3 टर्मचा मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो. परंतु लोकसभेच्या इलेक्शनपूर्वी इथल्या जिल्हाध्यक्षांनी आणि पालकमंत्र्यांनी तात्काळ काही निर्णय घेतले आणि त्यातून मला थोडंसं बाजूला केलं गेलं. तेव्हापासून जिल्ह्याच्या ज्या काही प्रमुख पदाधिकारी येतात त्यावेळा मुद्दाम डावलण्याचा प्रकार हा केला जातो आहे. याबाबतीत मी माझे जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील आणि राष्ट्रीय महामंत्री म्हणून तावडेसाहेब यांच्याशी या विषयावरती माझी नाराजी त्यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे.
काय नेमकं कारण काय की तुम्हाला डावलण्यामागचं कारण काय आणि हे कोण कुणाच्या ह्याच्यामुळे कोण डावलते?
आता हा कारण आपल्याला जग जाहीर आहे. जशा पद्धतीनं मी एक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा 20-25 वर्षे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा काम करत होतो, पण जेव्हा काही इथं मंत्रिपद आल्यानंतर जेव्हा त्यांना त्यांच्या घरातल्या मुलाला किंवा घरच्यांना पुढं मोठं करण्यासाठी त्यांनी हळूहळू मला बाजूला सुरुवात केली. बाजूला करायला हरकत नव्हती, पण पक्षकार्यामध्ये सुद्धा त्यांनी मला बाजूला करायला सुरुवात केली. आणि विशेषतः कालच्या तावडे साहेबाच्या मीटिंगमध्ये मला महामंत्र्यांनी निरोप दिला, पहिल्यांदा तुम्ही यायचं आहे. आणि त्याच शहर महामंत्र्यांनी परत निरोप दिला की आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही ना तुम्हाला का बोलवलं आहे, अशा पद्धतीने निरोप त्यांच्याकडून आला गेला. आणि त्यामुळे मी त्या मिटिंगला उपस्थित राहिलो नाही. माझी जायची इच्छा होती, तावडे साहेब महामंत्री येत आहेत म्हटल्यानंतर माझं कर्तव्य होतं 20 वर्ष 25 वर्ष काम करणार कार्यकर्ता म्हणून, परंतु त्यांनी बोलवलं नसल्यामुळं, येऊ नका म्हणून सांगितल्यामुळं मी तिथं गेलो नाही. परंतु त्याची दखल माझ्या पक्षातल्या काही वरिष्ठ लोकांनी घेतली होती आणि तावडे साहेबांनी घेतली आणि त्यांनी वेगळी वेळ दिली. आणि मी त्यांच्या माझ्याच गाडीमधून एक 15-20 मिनटं माझे ज्या व्यथा आहेत, अडचणी आहेत या मतदारसंघाच्या बाबतीतच्या त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे.
आपण विधानसभेची इच्छा बोलून.
म्हणजे.